नमस्कार मित्रांनो, गंगा जेव्हा जेव्हा आपल्या बाळाला दूध पाजायची तेव्हा तिचा दीर तिच्याजवळ येऊन थांबायचा, पण ती तिच्या धीराला काहीच बोलू शकत नव्हती, कारण तिच्या पतीचे निधन झाले होते आणि घर तिचा दीर चालवत होता. गंगाचा दीर दिसायला खूप हँडसम होता, पण गंगा त्याच्याशी कधीच बोलत नव्हती. एके रात्री दोघेही घरात एकटेच होते. गंगा आपल्या बाळाला दूध पाजत होती तेव्हा तिचा दीर तिच्या खोलीत आला आणि त्याने बाळाला तिच्यापासून वेगळे केले आणि तो स्वतःच गंगा गंगा दिसायला खूप सुंदर होती, त्यामुळे तिच्या आईवडिलांना तिची खूप काळजी वाटत होती, कारण गंगा इतकी सुंदर होती की तिला पाहून कोणीही तिच्या सौंदर्याच्या प्रेमात पडेल. म्हणूनच तिच्या आई वडिलांनी वयाच्या विसाव्या वर्षापासूनच तिच्यासाठी नाते शोधायला सुरुवात केली होती. पण गंगाला तिच्या आई वडिलांनी पाहिलेल्या मुलासोबत लग्न करायचे नव्हते, कारण तिचे वरुण नावाच्या मुलावर खूप प्रेम होते. तिला वरुण सोबत प्रेम विवाह करायचा होता. वरुण दिसायला फारसा सुंदर नव्हता, म्हणून गंगाचे आई वडील तिच्यासाठी एक चांगला मुलगा शोधत होते. तिच्या वडिलांचा स्वभाव खूप कडक होता. त्यांनी गंगाला आधीच सांगितले होते की जर तू वरुणशी लग्न केले तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होतील. तर वरुणच्या घरातील लोकांचा या लग्नावर काही आक्षेप नव्हता आणि वरुणच्या आईने आईचे म्हणणे असे होते की प्रेम करणे काही गुन्हा नाही. त्याच्या घरात त्याचा लहान भाऊ आणि त्याची आई असे ते तिघेच राहत होते. गंगाला वाटत होते की तिचं लग्न वरुण सोबत शांततेत आणि दोन्ही कुटुंबाच्या संमतीने व्हावे, पण असे झाले नाही. काही कारणास्तव तिला तिच्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्न करावे लागले आणि ती लग्न करून वरुणच्या घरी आली तेव्हा तिच्या सासूने तिला धीर दिला की तू अजिबात काळजी करू नकोस, हळूहळू सर्व काही ठीक होईल. पण गंगाच्या सासूबाईंना हेही चांगलंच माहिती होतं की गंगाच्या वडिलांचा राग कधी संपणार नाही, कारण गंगाला एक लहान बहीण होती आणि गंगाच्या वडिलांची इच्छा होती की गंगाचे लवकरात लवकर चांगल्या मुलासोबत लग्न करावे आणि त्यानंतर तिच्या लहान बहिणीचे लग्न करावे. पण गंगाने प्रेम विवाह केल्यामुळे आता तिच्या धाकट्या बहिणीच्या लग्नात अडचणी येऊ शकतात. गंगाला वाटले होते की ती वरुणशी लग्न करून त्याच्यासोबत सुखी संसार करेल, पण तिला कुठे माहिती होते की तिच्या नशिबाला काही वेगळंच मंजूर आहे. गंगा आणि वरुणच्या लग्नाने गंगाची सासू खूप आनंदी होती, त्यामुळे त्यांनी त्यांचे संपूर्ण घर फुलांनी आणि लाईटीच्या माळांनी सजवले होते. त्या घरात गंगाचे खूप छान स्वागत करण्यात आले, पण तरीही तिला आतून खूप अस्वस्थ वाटत होते. लग्नाआधी प्रत्येक मुलीच्या मनात ही भीती असते की सासरच्या लोकांचा स्वभाव कसा असेल आणि कसा नाही.
आणि गंगाने तर तिच्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन हे लग्न केले होते. लग्नाच्या अगोदर गंगाची तिच्या सासूसोबत एकदा भेट झाली होती, पण नंतर गंगाने तिच्या मनाला धीर दिला की जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. वरुण मध्यमवर्गीय कुटुंबातला असला तरी गंगा जेव्हा सासूच्या घरी गेली तेव्हा तिची सासू आणि दिराने तिचे अतिशय प्रेमाने स्वागत केले. आता गंगाचे वरुण सोबत लग्नाचे स्वप्न पूर्ण झाले होते आणि आज तिच्या लग्नाची पहिली रात्र होती. गंगाच्या मनात प्रत्येक मुलीप्रमाणे अनेक इच्छा होत्या आणि आज तिच्या त्या सर्व इच्छा पूर्ण होणार होत्या. जेव्हा गंगा तिच्या खोलीत प्रवेश करणार होती तेव्हा तिच्या सासूने तिच्या हातात दुधाचा ग्लास दिला आणि सांगितले की ही एक प्रथा आहे, वरुण खोलीत आल्यावर तुम्ही दोघांनी हे दूध एकत्र प्या. गंगाला तिच्या सासूचे म्हणणे कळले होते म्हणून तिने लाजून होकार दिला. मग ती तिच्या खोलीत गेली आणि खोलीत गेल्यावर तिने पाहिले की संपूर्ण खोली फुलांनी सजलेली होती. तिने हातातील दुधाचा ग्लास टेबलवर ठेवला आणि मग ती बेडवर जाऊन बसली. जरी गंगाचा वरुण सोबत प्रेम विवाह झाला असला तरी तिला आतून थोडीशी भीती वाटत होती. लग्नाच्या अगोदर तर गंगा वरुण सोबत खूप बोलायची, पण आज तिला समजत नव्हते की काय बोलावे आणि पुढे काय होईल, कसे होईल. मग ती गप्प बसून तिचा पती वरुण रूम मध्ये येण्याची आतुरतेने वाट पाहू लागली. काही वेळाने वरुण त्यांच्या खोलीत आला तेव्हा त्याला पाहताच गंगाच्या हृदयाचे ठोके वाढू लागले आणि कपाळावर घाम येऊ लागला. वरुण हळूच जाऊन गंगाच्या जवळ बसला आणि म्हणाला, काय झाले गंगा, आज तू खूप घाबरलेली दिसत आहेस. साहजिकच प्रेम विवाह असल्यामुळे घरातल्यांचा विचार डोक्यात असणारच हे वरुणनेही ओळखले होते. तो गंगाचा हात धरून म्हणाला, मी तुला वचन देतो की मी आयुष्यभर तुझ्या सोबतच राहीन, तुला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करीन आणि तुझ्या डोळ्यातून कधीच एक एक थेंबही अश्रू येऊ देणार नाही. वरुण जेव्हा गंगाशी बोलत होता तेव्हा ती खूप प्रेमाने वरुणकडे पाहत होती. वरुणच्या डोळ्यात तिला स्वतःबद्दलचे अपार प्रेम दिसत होते आणि आता तिच्या मनातील भीती निघून गेली होती. वरुणने तिला खूप प्रेमाने मिठी मारली आणि लाईट बंद केली. त्यानंतर त्यांनी एकमेकांवर अपार प्रेम केले ज्याचे वर्णन शब्दात करता येणार नाही. सकाळी खोलीच्या दरवाजावर थाप पडताच त्या आवाजाने गंगाला जाग आली. गंगाने दार उघडले तर खोलीबाहेर तिची सासू उभी होती. तिच्या सासूने सांगितले की आज तुझा चेहरा दाखवण्याचा विधी आहे, लवकर तयार होऊन खाली ये आणि हो गंगा बेटा, वरुणलाही उठव. सासू निघून गेल्यावर गंगाने दरवाजा बंद केला आणि ती वरुणला उठवू लागली. कदाचित आज वरुणचे झोपेतून उठायला अजिबात मन करत नव्हते. तो गंगाला म्हणाला, प्लीज गंगा, अजून थोडा वेळ झोपू दे.
असे म्हणत त्याने पुन्हा एकदा गंगाला आपल्या मिठीत घेतले. तेव्हा गंगा म्हणाली, नाही नाही, आई नुकत्याच आल्या होत्या आणि त्या म्हणत होत्या की चेहरा दाखवण्याचा विधी सुरू करायचा आहे आणि आपल्या दोघांना लवकर तयार होऊन खाली बोलावले आहे. तिने एका दमात सर्व काही सांगितले, पण वरुणला गंगाचे काहीच ऐकू आले नाही, कारण आज वरुण जरा जास्तच रोमॅन्टिक मूडमध्ये होता आणि त्याने तिला पुन्हा बेडवर ओढले. त्यानंतर गंगा आंघोळ करून काय करायला गेली आणि आंघोळ करून आल्यावर तिने एक छानशी साडी नेसली. काही वेळाने वरुणही आंघोळ करून तयार झाला आणि मग ते दोघेही हॉलमध्ये आले. तेव्हा त्यांना त्यांनी पाहिले की तीर्थ सर्व पाहुणे त्यांचीच वाट बघत होते. अगोदर त्या दोघांनी एकत्र नाश्ता केला आणि नंतर लगेच चेहरा दाखवण्याचा विधी सुरू झाला. गंगाला पाहणारी प्रत्येक स्त्री तिच्या सौंदर्याची खूप प्रशंसा करत होती. चेहरा दाखवण्याचा विधी सुरू झाला तेव्हा गंगाच्या लक्षात आले की तिचा धीर तिच्याकडे खूप विचित्र नजरेने पाहत आहे. पण गंगाने याकडे दुर्लक्ष केले की कदाचित आपला काही गैरसमज झाला असावा, कारण आज तिने त्याला पहिल्यांदा पाहिले होते. गंगाचा आजचा दिवस तिच्यासाठी खूप व्यस्त होता आणि आज ती खूप आनंदी दिसत होती, कारण लग्नाच्या बाबतीत तिने जे स्वप्न पाहिले होते ते आज तिला पूर्ण होताना दिसत होते. गंगाच्या मनात नेहमी एक भीती असायची की तिच्या आनंदाला कुणाची नजर ना लागो, परंतु गंगाने कधीही विचार केला नव्हता की तिची भीती खरी होईल आणि तिच्या आनंदाला कुणाची तरी नजर लागेल. वरुणला नेहमी ऑफिसच्या कामानिमित्त दुसऱ्या शहरात जावे लागायचे. सर्व काही सुरळीत चालले होते. लग्नाच्या सहा महिन्यानंतर वरुण ऑफिसच्या कामानिमित्त दुसऱ्या शहरात चालला होता तेव्हा रस्त्यात त्याचा खूप मोठा अपघात झाला, ज्यात वरुणचा जागीच मृत्यू झाला. तो दिवस गंगाच्या आयुष्यातील भयानक दिवस होता. ही बातमी ऐकून गंगा तिचे भान हरपून गेली होती, कारण गंगाला यावर विश्वास ठेवणे फार कठीण झाले होते आणि तिचा पती वरुण आता या जगात नाही हे मानायला तिचे मन अजिबात तयार नव्हते. कारण वरुण नेहमी गंगाला सांगायचा की तो हे नाते सात जन्म टिकवून ठेवेल, मग तो गंगाला एवढ्या लवकर सोडून कसा जाऊ शकतो? पण संध्याकाळी जेव्हा वरुणचे पार्थिव घरी आणण्यात आले तेव्हा ते पाहून गंगाच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते आणि गंगाची साधू सासू सुद्धा तिच्या मुलांसाठी खूप रडत होती. आपल्या मुलीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला ऐकून गंगाचे आई वडीलही भूतकाळातील सर्व गोष्टी विसरून वरुणच्या अंत्यविधीला आले होते. गंगा तिच्या आई वडिलांना रडत रडत म्हणत होती की तुमच्या आशीर्वादाशिवाय माझे लग्न यशस्वी होऊ शकले नाही. मग तिचे आई वडील म्हणाले, नाही गंगा बेटी, आई वडील आपल्या मुलांवर कितीही नाराज असले तरी ते आपल्या मुलांना कधीही शाप देत नाहीत. पण हेही खरे आहे की आजपर्यंत नशिबात लिहिलेले कोणीही बदलू शकले नाही. सर्वांच्या उपस्थितीत वरुणवर जवळच असलेल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन दिवसानंतर गंगाच्या आई वडिलांनी आपल्या घरी जाण्याचा विचार केला आणि त्यांनी गंगाला मिठी मारली. त्यानंतर ते तिला आशीर्वाद देत आपल्या घरी निघून गेले. मग पुढे दोन आठवडे निघून गेले आणि गंगाचे आई वडील पुन्हा एकदा गंगाला भेटायला आले. तेव्हा गंगा तिच्या खोलीतून बाहेर येत असताना अचानक तिला चक्कर आली आणि ती बेशुद्ध होऊन खाली पडली. जेव्हा गंगा शुद्धीवर आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती. गंगा शुद्धीवर येताच डॉक्टर तिच्याकडे बघून तिला म्हणू लागले की आजपासून तुला तुझ्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल, कारण आता तू आई होणार आहेस. ही बातमी ऐकून गंगाला समजत नव्हते की तिने आनंदी व्हावे की दुःखी व्हावे, कारण ही बातमी ऐकून ती पहिल्यांदा आनंदी झाली, पण नंतर तिला या विचाराने वाईट वाटले की तिच्या होणाऱ्या मुलाला त्याच्या वडिलांचा आधार नाही. याच विचाराने गंगाच्या आई वडीलही उदास दिसत होते. पण तिची सासू ही बातमी ऐकून आनंदी दिसत होती. गंगाची सासू तिच्याजवळ आली आणि तिला सांगू लागली की हे मूल माझ्या मुलाची शेवटची निशाणी आहे. आता तू तुझी आणि आपल्या होणाऱ्या बाळाची चांगली काळजी घ्यायची. मग गंगाला हॉस्पिटलमधून घरी आणले तेव्हा तिच्या सासूने तिची नजर काढली आणि पुन्हा एकदा तिचे स्वागत केले. इतक्या दिवसांनी सासूच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून गंगा आतून खूप आनंदित झाली. पण जेव्हा गंगाचे आई वडील तिला घरी घेऊन जाण्यासाठी आले होते तेव्हा हा क्षण दुःखात बदलला. गंगाचे आई वडील तिला म्हणू लागले की तू अजून खूप लहान आहेस आणि तुझ्या पुढे डोंगरासारखे आयुष्य उभे आहे, जे तू एकटीने घालवणे खूप कठीण आहे. तू या बाळाचा गर्भपात कर, आम्ही तुझे पुन्हा एकदा चांगल्या घरात लग्न करून देऊ. हे ऐकून गंगाच्या सासूचा चेहरा पडला आणि ती म्हणाली की हे बाळ तिच्या मुलाची शेवटची निशाणी आहे. गंगा बेटी, तू गर्भपात करू नकोस. आपल्या सासूचे त्यांच्या मुलावरील प्रेम पाहून गंगाच्याही मनात आपल्या मुलाबद्दलचे प्रेम जागृत झाले आणि तिने आपल्या आई वडिलांना सांगितले की भलेही वरुण नसला तरी मी हे घर कधीही सोडणार नाही. मी माझे बाकीचे आयुष्य माझ्या मुलाच्या आधाराने घालवेल. गंगाचे वडील तिच्यावर चिडले आणि म्हणाले की तुझे वय खूप कमी आहे आणि एकट्या बाईने एवढ्या लहान मुलाला वाढवणे खूप अवघड आहे. पुढे जाऊन या मुलाचे शिक्षण आणि खर्च हे सर्व तू एकटी कसे सांभाळणार? हे ऐकून गंगाची सासू म्हणाली, व्याहीजी, तुम्ही त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे बाळ या जगात आले तर मी माझ्या धाकट्या मुलाचे लग्न गंगासोबत करून देईन. हे ऐकून गंगा मोठ्या आश्चर्याने तिच्या सासूकडे पाहू लागली. तिने कधी विचारही केला नव्हता की तिचे आयुष्य तिला या टप्प्यावर घेऊन येईल. आता तिच्याकडे याशिवाय दुसरा मार्गही नव्हता. पण हे ऐकून गंगाचे आईवडील समाधानी झाले आणि म्हणाले, ठीक आहे, जर गंगाचे लग्न तुमच्या धाकट्या मुलासोबत होत असेल तर यात आम्हाला काही अडचण नाही. असे म्हणत गंगाच्या आईवडिलांनी गंगाला आशीर्वाद दिला आणि ते त्यांच्या घरी निघून गेले. गंगा सुद्धा शांतपणे आपल्या खोलीत गेली आणि आपल्या पतीची आठवण काढू लागली की आज तो जिवंत असता तर आपल्या मुलाची बातमी ऐकून त्याला किती आनंद झाला असता. पण त्याच्या नशिबात असे काही लिहिले असेल याच्या तिने कधी विचारही केला नव्हता. आता तिला तिच्या मुलासाठी जगावे लागेल असा विचार करून गंगा स्वतःकडे जास्त लक्ष देऊ लागली. गंगा चांगला पौष्टिक आहार घेऊ लागली आणि स्वतःला फिट ठेवण्यासाठी व्यायामही करू लागली. गंगाच्या पतीच्या मृत्यूनंतर आता तिचा दीर घरातील खर्च भागवत होता. तो एका खूप मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत काम करत होता आणि त्याचा पगारही खूप चांगला होता. गंगा त्याच्याशी फारशी बोलत नव्हती, कारण तो नेहमी त्याच्या कामात व्यस्त असायचा. आपल्या धीराकडे पाहून गंगाच्या मनात अनेकदा प्रश्न पडायचा की खरंच तिचा धीर तिच्यासोबत लग्न करेल का? पण सध्या तर गंगाच्या मनात त्याच्याबद्दल काहीच भावना नव्हत्या. ती फक्त तिच्या मुलासाठी हे लग्न करत होती. प्रेग्नेन्सीच्या काळात गंगाची सासू रात्रंदिवस तिची सेवा करण्यात व्यस्त असायची आणि गंगाला घरातील कोणतेच काम करून देत नव्हती. अशातच नऊ महिने निघून गेले आणि गंगाच्या डिलिव्हरीचा दिवस आला आणि तिने एका छान गोंडस मुलाला जन्म दिला. आपल्या नातवाला पाहून गंगाची सासू खूप खुश झाली. मग त्यांनी आपल्या आजूबाजूच्या संपूर्ण परिसरात पेढे वाटले. जेव्हा आठ दिवसानंतर गंगाला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आले तेव्हा तिच्या सासूने तिचे स्वागत करण्यात कशाचीच कमी सोडली नाही. त्यांनी पुन्हा एकदा गंगाचे आणि आपल्या नातवाचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत केले. नातू झाल्याच्या आनंदात गंगाचे आई वडीलही तिला भेटायला आले होते. त्यांनी गंगासाठी आणि तिच्या मुलासाठी खूप कपडे आणि खेळणे आणले होते. ते सर्व पाहून गंगाला खूप आनंद झाला आणि ती वरुणच्या आठवणीत हरवून गेली. ती विचार करत होती की आज जर वरुण असता तर त्याने सुद्धा आपल्या मुलासाठी खूप कपडे आणि खेळणे आणले असते. हा विचार करत असताना गंगाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. गंगाचे आई वडील गंगाच्या सासूला म्हणाले, आता गंगाची डिलिव्हरी झाली आहे, आता तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही लहान मुलाचे लग्न गंगासोबत लावून द्या. हे ऐकून गंगाची सासू म्हणाली, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. मला माझे वचन लक्षात आहे. मी लवकरच गंगाचे लग्न माझा धाकटा मुलगा अर्जुनशी करून दे. आता गंगाला काळजी वाटू लागली. असं व्हायला नको की अर्जुन या लग्नाला नकार देईल, कारण गंगाने आजपर्यंत तिच्या दिराच्या तोंडातून कधीच त्याच्या लग्नाबद्दल ऐकले नव्हते. तिने फक्त तिच्या सासूच्याच तोंडून ऐकले होते. अर्जुनने लग्नाला जर नकार दिला तर ती कुठे जाणार आणि तिला तिच्या मुलासह कोण एक्सपेक्ट करणार? हीच का हीच काळजी आता तिला दिवस रात्र सतावत होती. मग एके रात्री गंगा पाणी पिण्यासाठी उठली आणि किचनमध्ये गेली तेव्हा तिला तिच्या सासूच्या खोलीतून बोलण्याचा आवाज ऐकू आला. मग गंगा तिच्या सासूच्या खोलीजवळ गेली आणि दरवाजाला कान लावून ऐकू लागली. तिची सासू अर्जुन सोबत त्यांच्या लग्नाबद्दल बोलत होती, पण अर्जुन लग्नाला नकार देत होता. तो त्याच्या आईला म्हणत होता की गंगा त्याची वहिनी आहे, मग तो तिच्यासोबत लग्न कसे करू शकतो? यावर तिची सासू अर्जुनला म्हणू लागली, जर तू तिच्याशी लग्न केले नाही तर ती आपल्या वरूणच्या मुलाला घेऊन जाईल आणि मी तिच्या आईवडिलांना वचन दिले आहे की दो तुमच्या दोघांचे लग्न मी लावून देईल.
तिची सासू अर्जुनला विनंती करू लागली की या लग्नाला होकार दे. जर तू गंगासोबत लग्न केले तर तुझ्या भावाच्या मुलाला वडिलांचा आधार मिळेल. तुला वाटत नाही का तुझ्या भावाच्या मुलाला चांगले आयुष्य मिळावे आणि तुझ्या भावाच्या आत्म्याला शांती मिळावी? गंगाची सासू अर्जुनला समजावून सांगत होती, पण अर्जुनच्या तोंडातून एक शब्दही निघाला नाही. तो शांत असल्याचे पाहून गंगा तिच्या रूममध्ये निघून गेली. आज पुन्हा एकदा गंगा वरुणची आठवण काढत रडत होती. तिला या गोष्टींचे खूप दुःख वाटत होते की तिच्या आयुष्यात फक्त समस्याच लिहिल्या आहेत. गंगाने आपल्या आयुष्याबद्दल कित्येक स्वप्न पाहिले होते, पण ते स्वप्न पूर्ण होण्याआधीच राख झाले होते. आता ती तिच्या मुलाला घेऊन कुठे जाणार आणि तिचा आणि तिच्या मुलाचा स्वीकार कोण करणार हा विचार करत रडत रडत ती झोपी गेली. सकाळी उशिरा तिला जाग आली तेव्हा तिने पाहिले की सर्व घराला फुलांनी सजवले जात होते आणि घराबाहेर मांडव टाकण्याचे काम चालू होते. गंगाने तिच्या सासूला याबद्दल विचारले तेव्हा तिची सासू म्हणू लागली, आज तुझ्या आणि अर्जुनचे लग्न आहे. हे ऐकून गंगाला आश्चर्य वाटले आणि ती विचारात पडली. जे रात्री तिने ऐकले होते मग ते काय होते आणि अर्जुन लग्न करण्यास इतक्या लवकर तयार कसा झाला? पण ती याबद्दल तिच्या सासूला काही विचारू शकली नाही. गंगाच्या सासूने तिला लग्नात नेसण्यासाठी छानशी साडी दिली आणि म्हणाली, ही तुझ्या लग्नाची साडी आहे, लवकर तयार हो. लग्नाची साडी बघून गंगा पुन्हा वरुणच्या आठवणीत हरवून गेली. आज वरुण जिवंत असता तर ही साडी नेसावी लागली नसती, पण आता नशिबात लिहिलेले कुणीच बदलू शकत नाही. गंगा आज दुसऱ्यांदा ही साडी नेसत होती. साडी नेसल्यावर तिला आपल्या नशिबावर खूप राग येऊ लागला. काही वेळाने ती तयार होऊन खोलीतून बाहेर पडली. तिच्या सासूने तिला बाहेर मंडपात बसवले तेव्हा तिची नजर अर्जुनवर पडली. मंडपात बसलेल्या अर्जुनच्या चेहऱ्यावर अजिबात हसू दिसत नव्हते आणि तो मान खाली करून शांत बसला होता. त्याच्याकडे बघून असं वाटत होते की तो हे लग्न मजबुरीने करतोय. मग तिच्या लक्षात आले की मी पण हे लग्न मजबुरीनेच करत आहे. गंगा आणि अर्जुनचे लग्न अगदी साधेपणाने झाले. या लग्नात तिचे आई वडीलही उपस्थित होते आणि त्यानंतर दोघांनी मोठ्यांचे चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेतले. जेव्हा तिच्या सासूने गंगाला अर्जुनच्या खोलीत पाठवले तेव्हा ती खूप घाबरली होती, कारण तिला माहिती होते की आज अर्जुन तिच्याशी कसा वागेल. आजची रात्र तिच्या आयुष्यातील सर्वात विचित्र रात्र असू शकते. हा विचार करत असताना तिला खूप चिंता वाटत होती. गंगा शांतपणे बेडवर जाऊन बसले आणि वाट पाहत रात्रीचे दोन वाजले, पण अर्जुन अजून खोलीत आला नव्हता. आणि मग अर्ध्या तासानंतर अर्जुन जेव्हा खोलीत आला तेव्हा गंगाला जागे पाहूनही तो गंगाशी काहीच बोलला नाही. म्हणून गंगाही त्याच्यासोबत काहीच बोलली नाही, कारण आज त्या दोघांमधले नाते बदलले होते.
आज ते दोघांचे नवरा बायकोचे नाते होते, पण तरीही त्यांच्यात नवरा बायकोची भावना नव्हती. अर्जुन शांतपणे बेडवरून उशी घेऊन बाल्कनीत जाऊन झोपला. अर्जुनच्या अशा वागण्याने गंगा खूप गोंधळून गेली होती, तरी ती अर्जुनला काहीच बोलू शकली नाही आणि तिने शांतपणे झोपून घेतले. सकाळी जेव्हा गंगा झोपेतून जागी झाली तेव्हा अर्जुन तिच्या अगोदर खोलीतून बाहेर गेला होता. त्याला हे नातं स्वीकारणं खूप कठीण जाईल हे गंगाला माहिती होतं, पण त्यासोबत तिला हे देखील माहिती होतं की असं न बोलून यावर काही तोडगा निघणार नाही. गंगाच्या सासूने त्यांच्या नातवाला गंगाजवळ दिले आणि म्हणाल्या, रात्रभर सोनू एकदम आरामात झोपला होता, पण आता झोपेतून उठल्यावर तो रडू लागला. गंगा तिच्या सासूला म्हणाली, कदाचित त्याला भूक लागली असेल. तिने लगेच आपल्या बाळाला छातीशी धरले आणि त्याला दूध पाजण्यास सुरुवात केली. गंगा जेव्हा तिच्या बाळाला दूध पाजत होती तेव्हा अर्जुन खोलीत आला. त्याला पाहून गंगाने आपल्या बाळाला पाजणे बंद केले आणि तिच्यापासून त्याला बाजूला केले. कदाचित तिला थोडे अनकम्फर्टेबल फील झाले असावे, कारण याआधी असे कधी घडले नव्हते, कारण ती तिच्या रूममध्ये जाऊन बाळाला दूध पाजायची. अर्जुनने सुद्धा गंगाकडे पाहून मान खाली घातली होती. कदाचित त्याला माहीत नव्हते की गंगा बाळाला दूध पाजत आहे. अर्जुन आणि गंगाचे नाते कधी चांगले होईल आणि त्या दोघांचे नाते या पलीकडे जाईल की नाही हे त्या दोघांनाही माहिती नव्हते. पुढे असेच काही दिवस निघून गेले. आता अर्जुन गंगाच्या मुलावर खूप प्रेम करू लागला होता. तो त्याच्यासाठी नवनवीन खेळणी आणत होता आणि वडिलांसारखं प्रेमही देत होता. पण आजपर्यंत गंगा आणि अर्जुनमध्ये पती पत्नीचे नाते निर्माण झाले नव्हते. एके रात्री गंगाची खूप तब्येत बिघडली होती, म्हणून तिने त्याला तिचे दूध पाजायला सुरुवात केली. पण अर्जुन त्याच्या खोलीत आला आणि तिथेच उभा राहिला. त्याला असे तिच्याजवळ उभे असलेले पाहून तिला लाज वाटली, पण अर्जुन तिथेच उभा होता. गंगाला असे त्याचे वागणे अजिबात आवडले नाही आणि ती काही बोलायच्या आधीच अर्जुनने तिच्या बाळाला तिच्यापासून वेगळे केले आणि म्हणाला, तुम्ही मला चुकीचे समजत आहात आणि तुमचा गैरसमज करून घेत आहे. मी इथे फक्त हे सांगायला आलो होतो की तुम्हाला खूप ताप आहे. अशा स्थितीत तुम्ही बाळाला तुमचे दूध पाजणे योग्य नाही, नाहीतर बाळ सुद्धा आजारी पडेल. एवढं बोलून तो गंगाच्या बाळाला बाहेर घेऊन गेला आणि स्वतः त्याला पावडरचे दूध तयार करून पाजू लागला. ते पाहून गंगाला तिची चूक समजली आणि ती लगेच उठून बाहेर गेली. तेव्हा तिने पाहिले की अर्जुन स्वतः तिच्या बाळाला पावडरचे दूध तयार करून पाजत होता. जेव्हा गंगा माफी मागण्यासाठी त्याच्याजवळ गेली तेव्हा तो रागाने उठून तिथून निघून गेला. गंगा आणि अर्जुन मधील अंतर संपण्याची चिन्हे दिसत नव्हती, पण आज अर्जुनच्या कृतीवरून गंगाला समजले होते की तो तिच्या बाळावर खूप प्रेम करतो. अर्जुन आणि गंगाच्या लग्नाला एक महिना झाला उलटून गेला होता, पण ते दोघेही एकाच खोलीत राहूनही वेगळे झोपायचे. अर्जुन त्याच खोलीत सोफ्यावर झोपायचा तर गंगा आपल्या बाळासह बेडवर झोपायची.
एक दिवस गंगाची सासू गंगाला म्हणाली, गंगा, अर्जुन आणि तू या लग्नामुळे खुश तर आहात ना? यावर गंगाने हो मध्ये मान हलवली. मग तिच्या सासूबाईंनी विचारले, तुमच्या दोघांमध्ये पती पत्नीचे नाते निर्माण झाले आहे का? तेव्हा गंगाला आपल्या सासूचे म्हणणे चांगल्या प्रकारे समजले की त्यांना काय विचारायचं आहे. त्यामुळे गंगाने नाही मध्ये मान हलवली. ते पाहून तिची सासू म्हणू लागली, तुमच्या लग्नाला एक महिना झाला आहे आणि तुमच्या दोघांमध्ये अजूनपर्यंत कुठले संबंध प्रस्थापित झाले नाही, हे अजिबात बरोबर नाही. मला तर वाटलं होतं लग्नानंतर अर्जुन आपोआपच तुझ्या जवळ येईल, पण आता मला वाटतंय की हा विचार करणं माझी चूक होती. पण आता तुमचे लग्न झाले आहे, त्यामुळे माझे म्हणणे आहे की जमलेच तर तू याबद्दल अर्जुनशी बोलावे आणि या नात्याला सुरुवात करावी. कदाचित तो तुझ्या भावना समजून घेईल, कारण तुम्ही दोघे आता पती पत्नी आहात, त्यामुळे तुम्हाला कधी ना कधी या नात्याला पुढे घेऊन जावेच लागेल. हे ऐकूनही गंगाला वाटलं की तिची सासू जे बोलत आहे ते अगदी बरोबर आहे. म्हणूनच आज रात्री गंगा त्याच्या खोलीत अर्जुनची आतुरतेने वाट पाहत बसली होती. जेव्हा अर्जुन खोलीत आला आणि त्याने पाहिले की गंगा आपली वाट पाहत आहे, तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. गंगा अर्जुनला म्हणाली, मला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. हे ऐकून तो म्हणाला, बोला, मी तुमचे ऐकत आहे. मग गंगा म्हणाली, असे किती दिवस चालणार आणि आपण किती दिवस एकमेकांपासून दूर पळत राहणार? आपल्या लग्नाला महिना झाला आहे, पण आजपर्यंत आपल्यात नवरा बायकोचे कुठलेच नाते प्रस्थापित झाले नाही. हे ऐकून तो खूप चिडला आणि म्हणाला, मी हे लग्न आईच्या सांगण्यावरून केले आहे, कारण तुम्ही बाळाला माझ्या आईपासून दूर नेऊ नये. गंगाने अर्जुनचा हात धरून त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने तिचा हात झटकला आणि म्हणाला, मला पुन्हा कधी स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका. मी हे लग्न फक्त माझ्या भावाच्या मुलासाठी केले आहे, जेणेकरून मी त्याला वडिलांचे प्रेम देऊ शकेन. मी आपल्या नात्याला कधीच या पलीकडे घेऊन जाऊ शकत नाही. हे बोलून अर्जुन रागाने खोलीतून बाहेर निघून गेला. तेव्हा त्याच्या खोलीत आणले, कारण जेव्हा अर्जुन आणि गंगा बोलत होते तेव्हा गंगाची सासू बाहेर उभी होती आणि त्यांनी सर्व गोष्टी ऐकल्या होत्या. गंगाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती विचार करत होती की तिच्या आयुष्याने तिला या कसल्या वळणावर आणून सोडले आहे. मग तिने तिचे अश्रू पुसले आणि ठरवले की ती आता या घरात राहणार नाही. ती अर्जुन पासून घटस्फोट घेईल आणि त्याला सोडून आपल्या माहेरी जाईल. गंगाला हेही माहीत होतं की तिच्या या निर्णयामुळे तिच्या आयुष्यात अनेक अडचणी निर्माण होतील, पण आता ती प्रत्येक अडचणींना तोंड द्यायला तयार होती. यावेळी रात्रीचे दोन वाजून गेले होते. अर्जुन खोलीत शिरला तेव्हा गंगा त्याला म्हणाली की उद्या आपण दोघेही एकमेकांना घटस्फोट देऊ. या बळजबरीतून तुला मुक्ती मिळेल आणि मलाही. तुझ्यावर माझा आणि माझ्या मुलाचा भार टाकायचा नाही. हे हे ऐकून अर्जुनने गंगाला बेडवर बसवले आणि तिच्या पायाजवळ बसून तो तिची माफी मागू लागला. गंगाला समजत नव्हते की अर्जुनला अचानक काय झाले. तेव्हा गंगाने आपल्या सासूबाईंना अर्जुनच्या मागे उभे असलेले पाहिले. गंगाच्या सासूने हात जोडून गंगाची माफी मागितली आणि म्हणाली, गंगा बेटा, अर्जुनला एक शेवटची संधी दे. अर्जुनने गंगाचा हात धरला आणि म्हणाला, मला माफ कर गंगा, आजवर मी तुझ्याशी केलेल्या वाईट वागणुकीबद्दल. तुलाही माहिती आहे की तू माझ्या मोठ्या भावाची पत्नी आणि माझी वहिनी होतीस. म्हणूनच मी तुला पत्नी म्हणून स्वीकारण्यास माझ्या मनाला पटवून देऊ शकलो नाही. इथून पुढे मी या नात्याला पुढे नेण्यास माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेल. कदाचित त्यासाठी मला थोडा वेळ लागेल. आज अर्जुनच्याही डोळ्यात पाणी आले होते आणि तो आपल्या मोठ्या भावाची आठवण करून देताना म्हणाला की आज जर दादा असता तर या सर्व समस्या उद्भवल्या नसत्या आणि कदाचित आज आपण आपापल्या आयुष्यात आनंदी राहिलो असतो. वरुणचे नाव ऐकून गंगाच्याही डोळ्यात पाणी आले होते. ती अर्जुनला म्हणाली, ठीक आहे, मी तुला एक संधी नक्कीच देईन, पण जोपर्यंत आपण नवरा बायकोचं नातं स्वीकारत नाही तोपर्यंत तरी आपण मैत्रीचं नातं टिकून ठेवू शकतो. कारण जोपर्यंत आपण एकमेकांशी बोलणार नाही तोपर्यंत आपण एकमेकांना समजून घेऊ शकत नाही. आपल्या न बोलण्यामुळे आपल्यामध्ये एक भिंत निर्माण झाली आहे. तेव्हा गंगाची सासूही पुढे सरकली आणि गंगाच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, बेटी, तुम्ही पती पत्नीच्या नात्यात पुढे जा आणि आनंदी राहा. या पलीकडे मला आणखीन काय हवंय? मला माझी मुलं सुखी राहावीत, बास. यापेक्षा मला माझ्या आयुष्यात काहीच नको. त्यानंतर गंगाची सासू त्यांच्या खोलीतून बाहेर आली. अर्जुन आणि गंगा देखील दिवसेंदिवस बदलत चालले आणि ते दोघेही एकमेकांशी बोलू लागले होते. लवकरच गंगा आणि अर्जुन मधले अंतर संपुष्टात आले आणि आता ते दोघेही हळूहळू एकमेकांच्या जवळ येऊ लागले होते. एके दिवशी अर्जुन गंगाला बाहेर फिरायला घेऊन गेला होता. गंगा पहिल्यांदाच अर्जुन सोबत त्याच्या बाईकवर बाहेर फिरायला गेली होती. त्या दिवशी अर्जुन कधी हळू बाईक चालवायचा तर कधी अचानक वेगात असणाऱ्या त्याच्या बाईकला ब्रेक लावायचा. जेव्हा स्पीडमध्ये असणाऱ्या बाईकला अर्जुन ब्रेक मारायचा तेव्हा त्यांच्यातील असलेले अंतर कमी व्हायचे आणि गंगा त्याच्याजवळ यायची. गंगाची नजर जेव्हा बाईकच्या आरशावर पडली तेव्हा तिला अर्जुनच्या चेहऱ्यावर एक खोडकर हसू दिसले. तिला समजले होते की तो हे जाणून बुजून करत आहे. आता गंगाने त्याला मागून घट्ट पकडले तेव्हा अर्जुनच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पसरला होता. संध्याकाळी जेव्हा हे दोघी घरी परतले तेव्हा गंगा धावत घराकडे गेली. तिने पाहिले की घरात कोणीच नाही. गंगाला आपल्या मुलाची काळजी वाटू लागली. अर्जुन तिला मागून हाक मारत होता. अर्जुन तिच्या जवळ आल्यावर गंगाने त्याला विचारले, माझे बाळ कुठे आहे? मग अर्जुन म्हणाला की तू त्या दोघांची अजिबात काळजी करू नकोस. ते दोघे मावशीच्या घरी गेले आहेत आणि उद्या सकाळपर्यंत परत येतील. त्यानंतर अर्जुन गंगाला आपल्या खोलीकडे घेऊन गेला. खोलीचा दरवाजा उघडताच गंगाने पाहिले की संपूर्ण खोली फुलांनी सजवली होती. गंगा आश्चर्यचकित झाली होती आणि आनंदी सुद्धा झाली होती, कारण तिची खोली लग्नाच्या रात्रीच्या खोलीसारखी सजली होती. मग दोघांनी एकमेकांचा हात धरला आणि खोलीत प्रवेश केला. आजची रात्र त्यांच्यासाठी खूप खास होती. खोलीत गेल्यावर अर्जुनने गंगाला सांगितले की आज तो मुद्दाम तिला बाहेर फिरायला घेऊन गेला होता.
जेणेकरून तो तिच्यासाठी हे सर्व सरप्राईज प्लॅन करू शकेल. अर्जुनच्या तोंडून हे सर्व ऐकून गंगा खूप खुश झाली. अर्जुन आता हळूहळू गंगाच्या जवळ येत होता, पण गंगाने त्याला एक हलकासा धक्का दिला आणि त्याच्यापासून दूर झाली, कारण तिला अर्जुनच्या मादक नजरेचा अर्थ समजला होता. आणि गंगा आणि अर्जुनच्या लग्नाला आता दोन महिने उलटून गेले होते, तेव्हा कुठे त्यांच्यातल्या पती पत्नीच्या खऱ्या नात्याला सुरुवात झाली होती. अर्जुनने गंगाचा हात आपल्या हातात घट्ट पकडला आणि म्हणाला, हे नाते मी मरेपर्यंत कायम ठेवीन. अर्जुनच्या तोंडावर गंगा हात ठेवत म्हणाली, प्लीज अर्जुन, इथून पुढे कधीच मरण्याबद्दल बोलू नकोस. हे बोलताना गंगाच्या डोळ्यातून पाणी आले होते. अर्जुनला म्हणाला, बरं बाबा, आता इथून पुढे असे कधीच बोलणार नाही ज्यामुळे तुझ्या डोळ्यात पाणी येईल. मी तुला हे सांगू शकत नाही की जे झालं ते विसरून जा, पण मी तुला वचन देतो की इथून पुढे तुझ्या डोळ्यात एकही अश्रू येणार येऊ देणार नाही. अर्जुनने गंगाला आपल्या मिठीत घेतले आणि खोलीची लाईट बंद केली. आज त्यांच्या आयुष्याची नवी सुरुवात झाली होती. त्यांच्यातील अंतर आता प्रेमात बदलले होते आणि आता ते दोघेही एकमेकांच्या इतके जवळ आले होते की दोघांनाही एकमेकांचे हृदयाचे आवाज स्पष्ट ऐकू येत होते. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.